बापा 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 बापा, आताशी पोळ्या आणि भाजीचा तर आता तर आणि काही मिळत दिसेना का झाली भाजी?
पडली का धाड? धाड पडली?
अरे भूक लागते पोटाला, धाड पडली का म्हणलं जमतंय का?
तिकडे जा ना, हरभऱ्यात रोई येतात, डुकरं येतात, तिकडे येढा कराव की उठले की खायलाच पाहिजे तुम्हाला.
सकाळपासून येड हेच करायले, तरी पाय दुखायले. इथे येऊन पाहतो तर तो स्वयंपाकाचा पत्ताच नाही. जाळगीळ फुगता सरा डोळ्याची आग व्हायली.
गॅस आणता का भरून? गॅस म्हणले की नाही म्हणतात, पैसे नाही म्हणतात, आणि त्या फुकट उमेदवाराच्या मागे हिंडायलेत.
रिकाम कोणी हिंडत नसते, ओळखी पाळखी होतात. आणि पाच वर्षे माणसाला काही काम पडत तोंड राहतंय. निवडून आल्यानंतर काम करीत असतात माणसं ते.
अव एकदा निवडणूक झाली की पाच वर्ष ते तोंड पण सुद्धा दाखवीत नाही.
त्यांना दाखविलं ते ना तर आपण जाऊन त्याला दाखवायचं तोंड. आपण बी त्याला तोंडच दाखवित नाही, इकडेच गुंग होतो.
मला काय माहित नाही, पण मला जर पैसे जर दिले तर मी मतदानाला घरी येणार, नाही तर मी मतदान करणार नाही.
अरे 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 पैसे घेऊन मतदान केलं की विकासच होत नसतोय.
हा
कारण त्याने पैसे वाटले, खर्च झाला की ते पाच वर्ष पैसे ते वसूल करण्यामध्ये जातात त्याचे. त्याच्यामुळे पैसे घेऊन मतदान करायचं नाही. बायाची बुद्धी कमी असती, ते म्हणतात बायाची बुद्धी गुडघ्यात असती, आणि ते पायाच्या जवळच पाहतात, लांब पाहत नाही. गडी माणूस लांबचा विचार करतोय आणि बाई माणूस जवळचा विचार करतोय. आम्ही उमेदवाराच्या मागे हिंडतो
हा
आणि त्याला सांगतो एवढं आमच्या माग मतदान आहे, तेवढं मतदान आहे. जर घरी आमच्या बायकाच जर आमचं ऐकत नसतील तर काय खरं आहे आमचं जिंदगीचं?
अहो कार्यकर्त्याच्या बायका कधीच ऐकत नाही का. आणि मला पैसे घेतल्याशिवाय मी मतदान करणार नाही. राहिला विकासाचा प्रश्न, तुम्हाला मी सांगते, पैसे घेतले बी आणि नाही घेतले, जे विकास व्हायचा ते होतोय.
अरे नवऱ्याचा मानपान ठेवला पाहिजे आणि नवऱ्याची काळजी घेतली पाहिजे जरा. कारण नवरा म्हणजे पती असतो, पती परमेश्वर असतो. पतीची जर सेवा केली, पतीचं ऐकलं, पतीच्या आज्ञेचं पालन केलं तर पतीची सेवा म्हणजे परमेश्वराची सेवा केल्याप्रमाणे असते.
मग आता मोह बी ऐका, घरची ही लक्ष्मी असती, मग लक्ष्मीला किरकिर कधी करू नये, कारण ती लक्ष्मी कदरत असती.
तुला कळत नाही. तुला बोलणं म्हणजे लय बेसाला आहे बा.
हम्म निघा, येडा करून या. पहाट उठलं की
तिकडच बसतो आता, हरभरच खात आता तू. अकरा वाजू दे, बारा वाजू दे, किती टाइम होऊ दे आता.
खायाशिवाय दुसरं काहीच कळत नाही. उठलं की खायला केलं, काय केलं आज खायला? पहाट दिवस निघला की फक्त खायचं पाहिजे, कामाचं नाही लक्ष देत, कामावर लक्ष कत नाही तुमचं.
अवघड लग्न करून लय फसलो रे देवा.